न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
सालाबादप्रमाणे याही वर्षी shirdi येथील सावळीविहीर येथे साई सच्चरित्र पारायण मोठ्या उत्साहात संपन्न झालंय. सात दिवस चालणाऱ्या या पारायणामुळे सावळीविहीर परिसर संपूर्ण भक्तिमय झाला होता. ग्रंथाची भव्य अशी मिरवणूक यावेळी गावातून काढण्यात आली. रोज विधिवत पूजन, हरिपाठ, पारायण आणि कीर्तन यामुळे मोठ्या प्रमाणात ग्रामस्थांचा एकोपा पाहावयास मिळाला. या सात दिवसात पारायणात अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि गावातील ज्येष्ठ कार्यकर्ते यांनी भोजनदानाचा लाभ दिला. शेवटच्या दिवशी सौ जाधवताई यांचे काल्याचे कीर्तन होऊन सर्व भाविक भक्तांना आणि ग्रामस्थ पंचक्रोशीतील नागरिकांना महाप्रसादाचा लाभ देण्यात आला.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया बोला. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. साधकाचा माय बाप ज्ञानोबाराया. कैवल्याचा पुतळा ज्ञानोबाराया.
प्रकटला भूतळा ज्ञानोबाराया. की भगवंतानं दगडाला पाय लावला, त्याच्यातून स्त्री उत्पन्न झाली. शिवत शिलाबय नारी सुहाई, पाहण तेन काक पेहनाई. पाहिलं आणि त्यांनी विचार केला आपल्या नेनो के तारे करू तिहारी मनुआ. बाप रे बाप, काय याचं सौंदर्य आहे. डोक्यावर घेतलेली दगड ती ऋषी मुनी विसरली आणि मनात आलं, अरे आपणच जर स्त्री असतो तर या रामप्रभूच्या सौंदर्याचा उपभोग आपल्याला घेता आला असता. दगडाची स्त्री बनवून घेण्यापेक्षा आणि तिचा उपभोग घेण्यापेक्षा डोक्यावर घेतलेली दगड खाली टाकली आणि मनात आलं आपणच स्त्री असतो. जे जनकपुरीतल्या सुंदर स्त्रियाला उत्तर दिलं तेच उत्तर रामप्रभू त्या दंडकारण्यातल्या ऋषीला देतात. गोविंद घ्या, दामोदर घ्या, नाही का? ती गवळण देह भान हरपली, तिनं डोळ्यानं पाहिला ना, मनात बसला आणि.
सदर कार्यक्रमासाठी सामाजिक कार्यकर्ते, तरुण मंडळे तसेच ग्रामस्थ, महिला मंडळ यांनी मोलाची साथ दिली. सावळीविहीर येथील पारायण अत्यंत धार्मिक आणि उत्कृष्ट पद्धतीने पार पडले. यामुळे सावळीविहीरचे लोकनियुक्त सरपंच उमेश जपे, उपसरपंच विकास जपे, अखिल भारतीय सरपंच महासंघाचे राज्याचे उपाध्यक्ष बाळासाहेब जपे यांनी सर्व भाविक भक्तांचे आभार मानले. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.